नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत पाढा तयार करण्याची नवीन आणि अगदी सोपी पद्धत. तर व्हिडिओला पूर्ण पहा. पहा, सुरुवातीला आपण ब्याण्णवचा पाढा तयार करणार आहोत. इथे एका स्थानी दोन आहे, तर आपल्याला काय करायचंय, दोन दोन असेच ऍड करत जायचंय. दोन दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जिथे दोन अंक येतात तिथे कॅरी म्हणून एक आपण डॉट देणार आहे. दहा आणि दोन बारा, परत इथे डॉट द्यायचा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा आणि अठरा आणि दोन वीस. आता इथे परत नऊ नऊ ऍड करत जायचे. नऊ नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस आणि हा हातचा एक छेचाळीस, नऊ सख चौपन्न आणि हातचा एक पंचावन्न, नऊ साती त्रेसष्ट, हातचा एक चौसष्ट, नऊ आठी बहात्तर आणि हातचा एक त्र्याहत्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, हातचा एक ब्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. पण इथे इथे दोन कॅरी आले होते म्हणून आपण नव्वद आणि दोन ब्याण्णव लिहिणार आहोत. हा झाला आपला ब्याण्णवचा पाढा तयार. तर तुम्हाला ही ट्रिक लक्षात आली असेल तर मला कमेंटमध्ये ब्याऐंशीचा पाढा तयार करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत.